इनोव्हेशन, आविष्कार हे शब्द आपण सारखे सारखे ऐकत असतो. इनोव्हेशन, आविष्कार म्हटल्यानंतर दोन प्रमुख गोष्टी असतात त्याच्यामध्ये. एक असतं Problem Statement, दुसरं असतं Design Solution. या दोन गोष्टींशिवाय कुठलाही आविष्कार होऊ शकत नाही. तुम्ही जर का विचार केला तर कुठलाही आविष्कार किंवा इनोव्हेशन जे झालेलं आहे, त्याचा जन्म हा कुठल्या तरी एका प्रॉब्लेम स्टेटमेंटच्या निमित्ताने झालेला आहे. फाइंडिंग the Problem Statement हे तेवढंच महत्त्वाचं असतं जेवढं आपण डिझाईन थिंकिंग किंवा सोल्युशनसाठी आपण विचार करत असतो. आणि हे स्किल्स विद्यार्थ्यांमध्ये डेव्हलप करण्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत Problem Discovery Challenge First Edition. नमस्कार, मी श्रीकांत कुंदेन, C E O, Rayat C triple I Satara. Problem Discovery Challenge याच्यामध्ये एक्झॅक्टली काय करणं अपेक्षित आहे? विद्यार्थ्यांनी त्यांच्या आजूबाजूला असलेल्या कुठल्याही एका बिझनेस ऑर्गनायझेशन्समध्ये व्हिजिट करून त्या कंपनीचं, त्या ऑर्गनायझेशनचं पूर्ण ऑपरेशन्स आणि फंक्शनिंग त्यांनी जाणून घ्यायचं, ते स्टडी करायचं आणि पूर्ण स्टडी केल्यानंतर त्यांनी तिथे एक आउट ऑफ बॉक्स सोल्युशन जर का दिला तर त्या कंपनीचं इफिशियन्सी वाढेल, त्या प्रॉडक्टची कॉस्ट कमी होईल, त्या प्रॉडक्टची क्वालिटी वाढेल. अशा पद्धतीचे दोन प्रॉब्लेम आणि त्या दोन प्रॉब्लेम्सना दोन आउट ऑफ बॉक्सचे सोल्युशन्स विद्यार्थ्यांनी डिझाईन करणं, त्यांनी विचार करणं अपेक्षित आहे. याच्यामध्ये त्या विद्यार्थ्यांनी प्रॉडक्ट डेव्हलप करणं किंवा त्याचा प्रोटोटाईप किंवा एम व्ही पी करणं अपेक्षित नाही आहे. त्याला फक्त सोल्युशनच्या मार्फत फक्त एक पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करायचं आहे किंवा एक त्यांनी पोस्टर प्रेझेंटेशन केलं तरी काय हरकत नाही. पी डी सी कार्यक्रमामध्ये रयत शिक्षण संस्थेचे संपूर्ण बेचाळीसचे बेचाळीस कॉलेजचे विद्यार्थी याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतात आणि सी ट्रिपल I बरोबरचे जेवढ्या कॉलेजेसचा आमचा एम ओ यू झालेले आहे त्यांचे विद्यार्थी पण याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. याच्यामध्ये कुठल्याही स्ट्रीमचं बंधन नाही आहे. येणारा विद्यार्थी हा इंजिनिअरिंगचा आहे, पॉलिटेक्निकचा आहे, एम बी एचा आहे, सायन्सचा आहे, कॉमर्स आहे, आर्ट्स आहे, कुठल्याही स्ट्रीमचा विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी घेऊ शकतो. तो कुठल्याही वर्गातला असला तरी चालेल. तो first year, second year, third year, last इयरच्या विद्यार्थ्यांना पण हे उपक्रम आपण त्यांना उपलब्ध करून दिलेला आहे. पी डी सी कार्यक्रमाचा उद्देश हा एवढ्यासाठीच आहे की विद्यार्थ्यांमध्ये finding the problem, finding the solution, design thinking, out of box thinking हे स्किल्स त्यांच्यामध्ये डेव्हलप व्हावे, ज्या उद्देशाने आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे. यासाठी त्यांनी त्यांच्या आजूबाजूच्याच असलेल्या कुठल्याही ऑर्गनायझेशनमध्ये, बिझनेस ऑर्गनायझेशन्समध्ये, कंपनीजमध्ये ते व्हिजिट करू शकतात. मग ती कंपनी मॅन्युफॅक्चरिंगची कंपनी असेल किंवा ती एखादी बँक असेल किंवा कुठलीही ऑर्गनायझेशन ज्याच्यामध्ये कमीत कमी पंचवीस स्टाफ आहे, असं कुठल्याही ऑर्गनायझेशनमध्ये किंवा कंपनीमध्ये विद्यार्थी व्हिजिट करून, तिथला स्टडी करून तिथले दोन प्रॉब्लेम्स तो शोधू शकतो. प्रत्येक टीममध्ये मॅक्झिमम दोन विद्यार्थी सहभागी होऊ शकतात.
पी डी सीमध्ये सहभागी होण्यासाठी खालील दिलेल्या क्यू आर कोडवरती रजिस्ट्रेशन करणं हे मॅन्डेटरी आहे. Evaluation Process जी आहे ती दोन टप्प्यामध्ये होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये विद्यार्थ्यांनी त्यांनी दोन प्रॉब्लेम स्टेटमेंट जे त्यांनी शोधलेले आहेत त्या दोन्हींचं सोल्युशन त्यांनी ज्युरीसमोर प्रेझेंटेशन करणं त्यांनी अपेक्षित आहे. त्या दोनपैकी एक कुठला तरी प्रॉब्लेम स्टेटमेंट हा ज्युरीकडनं शॉर्टलिस्ट होऊन जाणार आहे. राऊंड टूमध्ये जो शॉर्टलिस्टेड प्रॉब्लेम स्टेटमेंट आहे त्याचं प्रेझेंटेशन त्यांनी फायनल ज्युरीच्या समोर करणं अपेक्षित आहे. याच्यामध्ये भाग घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला आपण पार्टिसिपेशनचं सर्टिफिकेट देणार आहोत आणि जे विनर्स आहेत त्यांना आपण ट्रॉफी आणि कॅश रिवॉर्ड आपण देणार आहे. विद्यार्थी जेव्हा बिझनेस ऑर्गनायझेशनमध्ये जातील तेव्हा त्यांनी अशा पद्धतीचे प्रॉब्लेम शोधायचे आहेत की ज्याच्यानी बेसिकली त्यांचं इफिशियन्सी वाढायला पाहिजे, प्रॉडक्टची क्वालिटी वाढायला पाहिजे आणि प्रॉडक्टची कॉस्ट त्यांची कमी व्हायला पाहिजे. याच्यामध्ये एका गोष्टीची त्यांनी काळजी घ्यायची, याच्यामध्ये कुठलाही मेंटेनन्स रिलेटेडचे कुठलेही त्यांनी प्रॉब्लेम स्टेटमेंट त्यांनी घ्यायचे नाही आहेत. उदाहरणार्थ ए सी चालू नाही आहे किंवा C C T V repair नाही आहे आणि त्याच्यासाठीचं काहीतरी सोल्युशन वगैरे, असे मेंटेनन्स रिलेटेडचे प्रॉब्लेम्स न घेता एक फंडामेंटल कोर, मग तो कुठल्याही डिपार्टमेंटच्या रिलेटेड असला तरी चालेल, तो मॅन्युफॅक्चरिंगशी रिलेटेड असला तरी चालेल, सप्लाय चेनशी रिलेटेड असला तरी चालेल, अकाउंटिंगशी रिलेटेड असला तरी चालेल, तर तुम्हाला त्या एरियामध्ये काम करायचं आहे, ना की मेंटेनन्सच्या रिलेटेडच्या कामामध्ये. डिझाईन थिंकिंग आयडिएशनसाठीचे बरेचसे फ्रेमवर्क्स किंवा मॉडेल जे म्हणतो ते आज अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीचे मॉडेल्स वापरतात. मी या प्रॉब्लेम डिस्कवरी चॅलेंजसाठी विद्यार्थ्यांसाठी रेकमेंड करेन model SCAMPER, S C A M P E R. Me recommend करतोय की विद्यार्थ्यांनी या स्कॅम्पर मॉडेलचा पूर्णपणे अभ्यास करावा, तो सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह आहे. आणि स्कॅम्पर मॉडेल यूज करून त्यांनी व्हिजिट केल्यानंतर प्रॉब्लेम स्टेटमेंट आणि डिझाईन थिंकिंग, डिझाईन सोल्युशन त्यांना जे करायचं आहे त्या माध्यमातून त्यांनी त्याच्यामध्ये काम करावं. पी डी सी हा अशा पद्धतीचा एक युनिक उपक्रम आहे आणि मी सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो की त्यांनी याच्यामध्ये मॅक्झिमम नंबर्समध्ये त्यांनी पार्टिसिपेट करावं आणि आपल्या आउट ऑफ बॉक्स डिझाईन थिंकिंगच्या स्किल्सना त्यांनी या माध्यमातून डेव्हलप करावं. धन्यवाद.